सोलापूर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये सत्ताधारी नेत्यांमध्येच खडाजंगी झालेली आहे. अप्पर तहसील कार्यालयाच्या मुद्द्यावरून shivsena शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajit pawar गटाचे आमदार यशवंत माने यांच्यात खडाजंगी झालेली आहे. shivsena शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख चरणराज चौरे आणि मोहोळचे राष्ट्रवादीचे आमदार यशवंत माने यांच्यात अरेरावीची आणि एकेरी भाषेचा वापर करण्यात आलेला आहे. आमदार यशवंत माने यांच्या विरोधात शिंदे शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नियोजन समिती सदस्यांकडून निषेधाच्या घोषणा सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या समोरच हा सगळा प्रकार घडलेला आहे. दरम्यान या गोंधळानंतर चंद्रकांत पाटील यांच्याकडून शिष्टाई करत मुख्यमंत्र्यांकडे शिष्टमंडळ घेऊन जाण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सोलापूर जिल्हा नियोजन समिती समितीच्या बैठकीमध्ये सत्ताधारी नेत्यांमध्येच खडाजंगी झालेली आहे. तर अनिकेत गायकवाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अनिकेत, सोलापूर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये सत्ताधारी नेत्यांमध्येच खडाजंगी झाल्याचं दिसतंय, काय नेमकं घडलेलं आहे?
नक्कीच अमित, आपण जर पाहायला गेलं तर आज सोलापूर जिल्हा नियोजन समितीची बैठक जी आहे ती पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जी आहे ती सोलापूरमध्ये होत आहे आणि या नियोजन बैठकीमध्ये जे आहे ते सत्ताधारी जे shivsena शिंदे गटाचे नियोजन समितीचे सदस्य आहेत आणि राष्ट्रवादी मोहोळचे आमदार यशवंत माने असतील त्यांच्यामध्ये अरेरावीची भाषा जी आहे ती या नियोजन समितीच्या बैठकीमध्ये करण्यात आलेली आहे. खरं तर दोन्हीही सत्ताधारी आहेत, एक ajit pawar गट असतील, शिंदे गट असतील आणि या दोन्ही नेत्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात गोंधळ जो आहे तो उडाला होता. आणि खरं तर हा जो प्रश्न आहे अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय जे आहे ते होणार आहे आणि त्याच्याच मुद्द्यावरून जे आहे ते पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या समोरच ही हा गोंधळ जो आहे तो उडालेला आहे. अमित.
निश्चित धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.